ऐश्वर्य कट्ट्यावर भरली माणूसपणाची शाळा. मुलांना जीवन संस्कार देऊन जगण्याच्या पाठशाळेत तयार करणारे अनेक वे शिक्षक, त्यांच्या सोबतीनं अखंड कार्यमग्न असणारे मुख्याध्यापक यांच्या सोबतीनं आज ऐश्वर्य कट्ट्यावर अनोखी अशी माणूसपणाची शाळा भरली होती. औचित्य होते शिक्षक दिनाचे आणि शिक्षकांशी संवाद साधण्यासाठी आले होते एक समाज शिक्षक. अर्थात महाराष्ट्रातील आघाडीच्या वक्ते, विचारवंत आणि लोकमत पुणे आवृत्तीचे संपादक माननीय श्री संजय आवटे. यावेळी बोलताना श्री आवटे यांनी मुलांना आवश्यक असणारे शिक्षण देत असताना त्यांना माणूस म्हणून घडवा असे आवाहन उपस्थित सर्व शिक्षकांना केले. शिक्षक दिनाचं औचित्य साधून चिंतामणी ज्ञानपीठाच्या अंतर्गत येणाऱ्या शाळांमधील आणि पुणे महापालिकेच्या काही शाळांमधील एकूण दोनशे ऐंशी महिला शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. माननीय श्री संजय आवटे यांच्या हस्ते सर्व शिक्षकांना यावेळी मोत्याची माळ, शाल आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले आणि त्यांच्या चांगल्या कामासाठी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यात आली. कट्टा या संकल्पनेचं कौतुक करून संजय आवटे म्हणाले, आजकाल समाजामध्ये कट्ट्यापेक्षा कट्टी जास्त वाढतीये. अर्थात अबोला जास्त धरला जातो, परंतु लोकांनी बोललं पाहिजे, भेटलं पाहिजे, त्या दृष्टीनं ही कट्टा कल्पना उत्तम आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी लोकमतचे उपसंपादक दीपक होमकर, वरिष्ठ पत्रकार पराग पोद्दार, लोकमतचे उपनगर वार्ताहर पांडुरंग मरगजे, सचिन कोळी, धनराज गरड, जयदीप निंबाळकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी Appa Renuse मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमासाठी विचारपीठावर असणारे आणि समोर असणारे सगळेच मान्यवर, मी तुम्हाला सांगू का, एवढ्या छान हसणाऱ्या, एवढ्या छान सगळ्या शिक्षिका मला समोर दिसत आहेत आणि मला असं वाटतं की मी पुन्हा एकदा शाळेमध्ये गेलेलो आहे. शाळेतले दिवस मला आठवत आहेत आणि मला हे कायम वाटत आलेलं आहे की जी ऊर्जा महिला शिक्षकांमध्ये असते सचिन सर, तेवढी ऊर्जा पुरुष शिक्षकांमध्ये असते का मला शंका आहे. आणि खरं म्हणजे हा केवळ शिक्षकांचाच मुद्दा नाहीये, एकूणच महिलांमध्ये जी ऊर्जा असते ना, तशी ऊर्जा पुरुषांमध्ये फार अभावानं असते. मी गमतीने म्हणत असतो की महिला जेव्हा दोघी एकमेकांशी बोलत असतात तेव्हा इतक्या छान हसत असतात, छान डायलॉग करत असतात. त्याच्या उलट पुरुष मात्र स्त्री पुरुष विषमतेमुळे सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल तर ते पुरुषांचं झालं, कारण त्यांना नीट हसता येत नाही, त्यांना नीट बोलता येत नाही. महिला बघा रडू शकतात छानपणे, पुरुष रडता पण येत नाही पुरुषांना. पुरुष रडणार कसा? आणि म्हणून मला असं वाटतं की खरंच महिलांमध्ये ही ऊर्जा येते कुठून असा प्रश्न मला कायम पडत असतो. आणि तुमच्याविषयी मला आणखी आदर, आस्था, जिव्हाळा, प्रेम असण्याचं कारण असं की माझी आई पण शिक्षिका आहे.
खरं म्हणजे प्रत्येकाची आई प्रत्येकाची पहिली शिक्षिका असतेच, पण माझी आई लौकिक अर्थानं सुद्धा माझी पहिली शिक्षिका, प्राथमिक शिक्षिका होती ती. पहिली ते चौथीपर्यंत. मी घरामध्ये असताना घरामध्ये असताना आई म्हणाय अक्कू म्हणायचं, तरी मी अक्कू म्हणतो. घरामध्ये असताना अक्कू म्हणायचं, शाळेत गेल्यावर मात्र आवतेबाई म्हणायचं, असा शिरस्ता होता. आणि बाकीच्या मुलांपेक्षा अधिक शिक्षा मुद्दाम संजूला केली जायची. त्यामुळे आईने मला घडवलं आणि मला हे माहित आहे की शिक्षक काय करत असतात, शिक्षक काय पद्धतीने काम करतात. त्यामुळे अशा सगळ्या शिक्षकांना तुम्ही सन्मानित केले Appa Renuse, तुम्ही खूप महत्त्वाचं छान मोठं काम करता. ऐश्वर्य कट्ट्याच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि मला असं वाटतं की तुम्ही नाव पण खूप छान दिलंय, ऐश्वर्य. तुम्हाला सांगू का, अलीकडे मोबाईलच्या काळामध्ये लोक एकमेकांना भेटतच नाही, त्यामुळे कट्टे सगळे बंद पडलेले आहेत. हे कोरोनाच्या काळात जेव्हा लक्षात आलं की आता कोणीच नाही आणि घरचेच आहेत, आणि मग घरच्यांशी गप्पा मारल्या, मग कळलं की तशी काही वाईट माणसं नाही आहे ती सुद्धा, पण आपण कधी बोललोच नव्हतो, एकमेकांशी आपण बोलत नाही, अशी सगळी आता अवस्था आहे. माध्यमांमुळे माणसं एकमेकांपासून एवढे दूर जात आहेत. अशा वेळी तुम्ही कट्टा सुरू केला हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. अलीकडे कट्ट्यापेक्षा सुद्धा कट्टी जास्त होत चाललेली आहे. शाळेमध्ये आम्ही कट्टी करायचो, मग सो इथं पण आहे ना, कट्टी करायची, अबोला, आता सोशल मीडियावर त्याला ब्लॉक वगैरे म्हणतात. अशा कट्ट्यावर या प्रकारचं वातावरण तयार होणं हे जास्त आवश्यक आहे. लोकांनी एकमेकांशी बोललं पाहिजे, लोकांनी एकमेकांना भेटलं पाहिजे आणि एकमेकांना जाणून घेतलं पाहिजे. तुम्हाला खरं सांगू का, मी तुम्ही शिक्षक म्हणून काम करता, तुमचे विद्यार्थी उद्या काय होतील मला माहिती नाही, पण तुमच्या विद्यार्थ्यांनी उद्या माणूस झालं पाहिजे. आणि मला कायम असं वाटत आलेलं आहे की माणूस होणं ही सगळ्यात अवघड गोष्ट असते, पण तेच करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. अलीकडे काय झालं माहिती आहे का, मी सचिन सर, मला कायम प्रश्न असं पडतो की मी जेव्हा लहान होतो, मी सातवी आठवीला वगैरे होतो, कोणी घरी आलं की मग आई अक्कू म्हणायची, संजू ती कविता म्हणून दाखव, ते गाणं म्हणून दाखव किंवा भाषण करून दाखव. मी फार लहानपणापासून भाषण करणार असल्यामुळे पंधरा ऑगस्टला केलं होतं ना, ते भाषण म्हणून दाखव, असं असायचं. आता फार बदलत चाललंय. पण मी एका मित्राकडे गेलो, त्या मित्राची मुलगी आठवीमध्ये आहे. ते मी त्याला म्हटलं, अरे काय करते, त्याला बोलव बाहेर. ते म्हणते जरा कामात आहे. ते आठवीतली पोरगी कसली कामात, बोलव ना बाहेर. शेवटी ती आली, तिच्या डोळ्यांना मोठा चष्मा, आणि मला म्हणते, uncle I am occupied, I am busy. म्हटलं बाई काय काय झालं काय? म्हटलं कविता मला म्हणून दाखव. नाही नाही म्हणे, मी I I टीच्या एंट्रन्सची तयारी करते. म्हटलं आठवीतल्या मुलांना तुम्ही I I टीच्या एंट्रन्सची तयारी करायला कशाला सांगता? आपली जी अडचण झाली आहे ना, आपण मुला मुलींना शर्यतीमध्ये घोडे करतो आहोत, आणि त्यामुळे अप्पाजी, त्यामुळे मुला मुलींना सगळं काही करता येतं, पण मुला मुलींना आनंदानं जगावं कसं हेच आपण शिकवत नाही.
तुम्हाला माहित आहे, I I T मध्ये ऍडमिशन मिळालं नाही म्हणून मुलं आत्महत्या करतात. I I T झेपलं नाही म्हणून मुलं आत्महत्या करतात, कारण त्यांना तुम्ही सगळं शिकवलं पण त्यांना तुम्ही जगायला कुठं शिकवलं? हे जगायला शिकवणं हे शिक्षकांचं सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात मोठं काम आहे. आणि म्हणून या कट्ट्यावर मला खूप आनंद आहे की तुम्ही ज्या प्रकारची सगळी मंडळी इथे जमा केलेली आहे. आमचा पराग पोद्दार मला खूप दिवसांनी भेटतो. पॉझिटिव्ह थिंकिंगच्या अनुषंगानं सकारात्मकतेच्या संदर्भात काम करणारा असा आमचा पराग आहे. ही सगळी मंडळी या प्रकारचं काम करतायत. माझे पण सगळे पत्रकार सहकारी मला दिसत आहेत. मला असं वाटतं की ही सकारात्मकता.